dahivadi colej दहिवडी यांच्या वतीने 6 जानेवारी रोजी पत्रकार दिन साजरा करून सर्व पत्रकारांना दिल्या शुभेच्छा. दहिवडी महाविद्यालयातील प्रसिद्धी समिती, सांस्कृतिक विभाग, मराठी विभाग, हिंदी विभाग व IQAC यांच्या संयुक्त विद्यमाने शनिवार दिनांक 6 जानेवारी 2024 रोजी पत्रकार दिन सोहळ्याचं आयोजन करण्यात आले. तरी सदर कार्यक्रमास माण तालुक्यातील सर्व पत्रकार व विविध मान्यवर उपस्थित होते. प्राचार्य doctor S. T. Salunkhe, S. M. Khetre, A. N. Dadas, D. S. Manjare, A. A. Koparde, M. M. Dethe, K. M. Pawar आदी मान्यवर व विविध चॅनलचे रिपोर्टर, संपादक व विविध पेपरचे पत्रकार यावेळी उपस्थित होते. Khabar gavakadchi संपादक नितीन वाघमोडे, दहिवडी.
समिती, सांस्कृतिक विभाग, त्याचबरोबर मराठी विभाग, हिंदी विभाग व आमच्या महाविद्यालयामध्ये कार्यरत असणारा अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने मराठी पत्रकार दिनानिमित्त पत्रकार दिन सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. या सोहळ्यासाठी उपस्थित झालेले सर्व मान्यवर व निमंत्रित यांचं महाविद्यालयाच्या वतीनं मनपूर्वक असं आपण स्वागत करूया. स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. नेहमीप्रमाणे आपण प्रत्येक वर्षी 6 जानेवारीला आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी 1832 साली जे दर्पण वर्तमानपत्र सुरू केलं त्याची तारीख म्हणून आजचा मराठी पत्रकार दिन साजरा केला जातो. आपण सगळेजण बांधव या क्षेत्रामध्ये असल्या कारणानं आपल्या याचं औचित्य ज्ञात आहे. तरी सुद्धा दडस सर, काही जण अनेक जण गफलत करतात. मी काल आमच्या मिटिंगच्या वेळी दडस सरांना सुद्धा म्हणलं.
सोहळ्यानिमित्त उपस्थित सर्वच मान्यवरांचं मी पुन्हा एकदा महाविद्यालयाच्या वतीनं स्वागत करतो. आणि मांजरे सरांनीच खरं तर प्रास्ताविक केलेलं आहे. माझं काम बरंचसं त्यांनी सोपं केलं, त्यामुळं मला अतिशय आनंद होतोय. तरी पण जेव्हा या महाविद्यालयाला, मी आमचं महाविद्यालय असं मी कधीच म्हणत नाही, आपल्या महाविद्यालयाला जेव्हा A++ grade मिळाली तेव्हा एकदा आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली होती, त्यासाठी आपल्यापैकी काही जण हजर होते की या महाविद्यालयाचा परमोच्च आनंदाचा बिंदू कोणता होता, तर या महाविद्यालयाला A++, कारण त्याच्यानंतरची पुढची ग्रेडच नाही. फक्त तुमचं रेटिंग वाढू शकतं, 3 60चं 70 होऊ शकतं, 80 होऊ शकतं, पण ग्रेड मात्र A++, कारण त्याच्या पुढची ग्रेड नाही. आणि याचं सारं श्रेय पुन्हा एकदा मी आमच्या पत्रकार बंधू आणि भगिनींना देतो, कारण भगिनी एवढ्यासाठी म्हटलं की आमची एक विद्यार्थिनी पत्रकार म्हणून आज या ठिकाणी उपस्थित आहे, याचाही महाविद्यालयाला रास्त अभिमान आहे की कॉलेज जेव्हा काही चांगल्या गोष्टी करत असते त्यावेळेला काही गोष्टी अशाही घडत असतात की ते आपल्याला अपेक्षित नसतात, पण जर तसं काही घडलं आणि आमचे कोण पत्रकार बंधू भगिनी आले तर त्यांना मी सांगितले की हे आपल्याला असं करायचं नाही, असं करूया, तर ते लगेच ऐकतात. याचा एक मला अनेक वेळा अनुभव आलेला आहे. आणि त्यामुळं खरं तर मी जरी इथल्या या यंत्रणेचा A++ मिळवण्याचा फक्त प्रमुख असलो तरी या महाविद्यालयाची संपूर्ण team P to P, peon to principal, शिपायापासून प्राचार्यांच्या पर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत असते. आणि आपण सर्वजण दहिवडी बाग परिसरातले आहात, हे कॉलेज तुमच्या भागातलं आहे. मी या ठिकाणी एक नोकर म्हणून ज्यावेळेला काम करत असतो त्यावेळेला आम्ही आमच्या डोक्यात असं येऊ शकतं की काय नाही, आपली बदली झाली उद्या तर आपण निघालो, हे इथंच राहणार आहे. पण तुम्ही लोक या महाविद्यालयासाठी जिथं गरजेचं आहे, जे काय करायला पाहिजे ते त्या त्यावेळेला करत असता आणि त्याचा बेनिफिट जर तुम्ही जाताना थोडंसं बाहेरच्या बाजूला बघितलं तर आम्ही त्या ठिकाणी त्या टीमला कॉलेज इन प्रिंट मीडिया की तुम्ही किती लोकांनी काय काय बातम्या लावल्या याचा सगळा गोषवारा आम्ही तिथे बाहेर सुद्धा लावलेला आहे. हे का तर आपण केलेल्या सहकार्यामुळं या महाविद्यालयाची प्रत पद जे काय असेल ते वाढलेलं आहे. आणि मग आमच्या प्रसिद्धी विभागाचे प्रमुख मांजरे सर यांनी A++ मिळाले म्हटल्यानंतर त्याच्या पुढचं आम्हाला आता टार्गेट आहे की ते टिकवून ठेवणं सगळ्यात महत्वाचं आहे. त्याच्या जर मागं आलं तर तुम्ही लोकच उद्या विचारणार आहे सर त्यावेळेला सांगत होता का असं आहे तसं. आणि त्यासाठी माननीय प्राचार्यांनी अगदी धडाकेबाज भूमिका घेतली आणि गेल्या 6 महिन्यात आपण काय केले याचा एक गोषवारा आमच्या प्रसिद्धी विभाग प्रमुख मांजरे सर यांनी तयार केलेला आहे. मला हे एवढ्यासाठी सांगायचं आहे की आम्ही हे सगळं केले, पण याच्यातूनही आपणास कुणास काय जर सुचलं तर ते तुम्ही सुचवावं हे मला अपेक्षित आहे. आणि पुढच्या पत्रकार परिषदेच्या पत्रकार सोहळ्याच्या वेळेला आपल्याला जे काय करायचंय त्याच्याबद्दल एक 2 मिनिटात आपल्याला मी माझं मनोगत सांगतो आणि प्रास्ताविक थांबतो. पुढचं वर्ष जे आहे कॉलेजचं 24-25, आता आपण 23-24 मध्ये आहोत. 24-25 हे वर्ष या महाविद्यालयाचं हिरक महोत्सवी वर्ष आहे, ज्याला आम्ही सिल्वर जुबली. आता हे साजरं करत असताना पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या कडून आम्हाला काही गोष्टींची अपेक्षा आहे की आपण हे हे उपक्रम राबवूया. मग अगदी ते खेळाचे असतील, सांस्कृतिक असेल, वैचारिक असेल, पण ते वर्ष पूर्णपणे 2024 पासून म्हणजे जून पासून ते पुढचा पत्रकार दिन ज्यावेळेला येईल त्यावेळेला आम्हाला अशाच पद्धतीची आणखी माहिती आपल्यासमोर त्या वर्षातली घेऊन येण्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी ज्या गोष्टी आपल्याला शक्य आहे त्या आपण त्या वर्षात, तुम्हाला काही जणांना आठवत असेल की 2000 14-15 मध्ये याच महाविद्यालयानं सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरं केलं. त्यावेळेला आपण एक स्मरणिका सुद्धा काढलेली होती. आता तो 50 वर्षाचा इतिहास होता म्हणून आता त्या भानगडीत आम्ही पडणार नाही. त्याच्यापेक्षा कॉलेजच्या प्रगतीच्या दृष्टीनं आणखी काही गोष्टी आपल्याकडं राबवता येतील का यासाठी आपण सर्वजण निश्चितपणे प्रस्ताव द्याल आणि ते कार्यान्वित करण्यासाठी तुम्ही सहकार्य कराल अशा अपेक्षा व्यक्त करतो. आणि आजच्या या पत्रकार दिनानिमित्त आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि पुढच्या वेळेला हे वर्ष आपल्यासाठी या महाविद्यालयासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. कदाचित 24-25ला दडसरे नसतील, प्राचार्य नसतील, पण तुम्ही काही गोष्टी जर ठरवून ठेवल्या तर येणाऱ्या लोकांना ते करणं गरजेचं आहे, कारण हे वर्ष परत येणार नाही. म्हणून पुन्हा एकदा मी आपणा सर्वांना विनंती करतो की आपल्याकडे काय जर चांगल्या आयडिया असतील तर त्या महाविद्यालयाला देण्यात याव्यात आणि त्याची जबाबदारी आम्ही मांजरे सरांच्याकडे देतोय. त्यानुसार आपण काही तो एक वार्षिक प्लॅन तयार करणार आहोत की ते वर्षभरात आपल्याला काय काय करता येईल यासाठी. एवढं बोलून मी माझं प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद, जय कर्मवीर.
आमच्या पत्रकार संघाचे नवीन पदाधिकारी आणि बाकी सर्व सदस्य यांना पत्रकार दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. खरं तर दहिवडी कॉलेजनं ही अनेक वर्षापासून पत्रकार दिनाच्या निमित्तानं या सोहळ्याचं आयोजन करण्यात अनेक वर्ष झाली, खंड पडू दिलेला नाही. आणि त्यांनी आता ज्या या 2022 ते 23मध्ये जे काही उपक्रम राबवले त्यांची पॉम्पलेट आपल्याला मिळाली आहे, तर त्याची प्रसिद्धी त्या निमित्तानं करायला डबल झाली तरी काही नुकसान होणार नाही. उलट काय काय कॉलेजनं केलं, काय करायचं आहे हे त्यांनी मग सांगितलं किंवा तुम्ही काय सुचवा किंवा योग्य असेल तशा पद्धतीनं ते त्या आपल्यालाही काही याच्यात सहभागी करून घेण्याचा त्यांचा मानस दिसतो. आनंदाची गोष्ट आहे. खरं तर या कॉलेजची भरभराट इतक्या वेगानं सुरू आहे की पुण्या मुंबईला लागेल अशा पद्धतीचं शिक्षण या ग्रामीण भागातलं, हे जरी दहिवडी शहर म्हणून गेलं तरी आपल्या दृष्टीने ते फार मोठं शहर नाही, तरी पण त्या कॉलेजनं फार मोठी भरारी घेतलेली आहे आणि अशीच भरारी या पुढच्या काळात सुद्धा त्या कॉलेजने घ्यावी आणि त्याला आमचं सगळ्यांचं 100% सहकार्य लाभेल एवढी ग्वाही देऊन माझं दोन शब्द पूर्ण.
च्या पत्रकार दिनाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष या महाविद्यालयाचे प्राचार्य माननीय साळुंके सर, उपप्राचार्य लडक सर, उपप्राचार्य केकरे सर, त्याप्रमाणे या विभागाचे आयोजक कमिटीचे प्रमुख सन्माननीय पवार सर आणि आमच्यातीलच एक मांजरे सर, या सर्वांचे या ठिकाणी मी आभार आणि स्वागत पण करतो की असा या सुंदर कार्यक्रम या पत्रकार दिन साजरा करण्याचे एक सुरुवात या महाविद्यालयाचे प्राचार्य, माजी प्राचार्य सन्माननीय खिलारे सर. आमची सर अशी अडचण काय व्हायची की पत्रकार दिन कार्यक्रम घ्यायचा, मग आपलं आपणच कौतुक करायचं, मग आम्ही काय जणांची शक्कल शोधली, आपलं कौतुक करायसाठी एखादं इन्स्टिट्यूट आपल्याला मिळेल का किंवा काय, आणि त्या अनुषंगाने मग आम्ही दादा असतील अजून याच्यामधले आमचे त्या काळातले सर्व सहकारी आणि प्राचार्य साहेबांना आम्ही विनंती केली, त्यांनी तात्काळ म्हणले फक्त या वर्षी सांगितलं. तेव्हा मुद्दा होता फक्त तेवढ्याच पुरतं, ज्या वर्षी त्या वर्षी, पण त्यांनी सांगितलं की हे महाविद्यालय म्हणजे येणारा प्रत्येक वर्षाचा पत्रकार दिन या ठिकाणी साजरा करेल आणि ती परंपरा तुमच्यापर्यंत आलेली खंडित झालेली नाही, त्याबद्दल मी पत्रकार संघाच्या वतीनं महाविद्यालयाचा आभार मानतो.